यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यात कित्येक शेतकऱ्यांच्या शेतात पांदन रस्ते काही ना काही कारणास्तव रखडले आहेत. याचाच फटका आता पावसाळ्यात शेतकऱ्यांना बसताना दिसत आहे. जिल्ह्यातील सोळाही तालुक्यात पांदन रस्ते काही ना काही कारणास्तव रखडले आहेत. याचा फटका आता पावसाळ्यात शेतकऱ्यांना बसताना दिसत आहे. सततच्या पावसाने शेतामधून घरी येताना पांदन रस्त्याच्या आड असलेल्या नाल्यांमधून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. यवतमाळ तालुक्यातील तिवसा गावाला लागत असलेल्या पांदन रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. त्यामधून शेतकरी मजुरांना प्रवास करावा लागतो. अनेकदा प्रशासनाला शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी निवेदन दिले, मात्र त्याकडे प्रशासन लक्ष देत नसल्याची ओरड करण्यात येत आहे. पांदन रस्ते नाही, त्यामुळे शेतात जायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. अधिकारी लक्ष देत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.